जादूटोना वगैरे नाही शिकत या. काय विषय चाला पुढे ब्लॉग मध्ये सांगतो. जय महाराष्ट्र पब्लिक, मी आहे सँडी. आज जायचं होतं कुलदेवताचं दर्शन घ्यायला, त्यासाठीच ओटीचं सामान घ्यायला आलो होतो. पहिले पैठण गेटला जायचं होतं. रिक्षात बसून आकाशवाणीला आलो आणि तिथून जान सोबत पैठण गेटला आलो. आपल्याला ट्रायपॉड घ्यायचा होता. ट्रायपॉड घेऊन आणि गाडीत पेट्रोल टाकून निघालो पोखरीला. एक नंबर वातावरण झालं होतं इकडे. मंदिरात जायच्या आधी पहिले पाय वगैरे धुवून घेतले, पहिले दर्शन वगैरे घेतलं, मग जे ओटीचं सामान आणलं होतं ना ते सर्व ठेवलं, तेल वाहून अगरबत्ती लावून बाहेर आलो. बाहेर पण नंदी आणि महादेवाची पिंड होती, त्यांना पण अगरबत्ती वगैरे लावली. पहिले नारळ सोलून घेतलं, मग सगळं वाळून घेतलं, मग ते फोल्ड सर्वांना पारसाद वगैरे ठेवला. वातावरण मस्त झालं होतं. मग आम्ही एक दीड घंटा गप्पा मारत बसलो. घरी पण कार्यक्रम होता, म्हटलं आता निघावं लागेल. घरी मस्त मसाले भाताची तयारी चालू होती. दत्त जयंतीच्या दिवशी दरवर्षी आमच्या इथे भंडारा असतो. जेव्हा आई बाबा होते तेव्हा हे पूर्ण अंगण भरलेलं असायचं. कमसे कम एक ते दीड हजार लोक यायचे. तेव्हा पालखी पण निघायची, पूर्ण गाव फिरून मग पालखी घरी यायची. काही काही जण तर इथं मुक्कामी राहून दुसऱ्या दिवशी जात होते. आता पहिल्यासारखे पण लोक येत नाही आणि ही प्रथा पिढ्यान पिढ्या चालू आहे, त्यामुळे आम्ही दरवर्षी भंडारा करत.